C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Akhil Bharatiya Gandharva Mahavidyalaya Mandal Mumbai यांच्याकडून तीन डिसेंबरमध्ये घेण्यात आलेल्या सूरपेटी गायन परीक्षेत ढालगाव तालुका कवठेमहांकाळमधील मुलींनी उत्तुंग यश मिळवलं. आत्ताच्या युगात विद्यार्थी मोबाईलमध्ये व्यस्त असताना सांप्रदायिकतेची ओढ असलेल्या मुलींनी दाखवून दिले. सूरपेटी गायन परीक्षा ढालगावमधील मुलींनी मिळवलेलं यश हे खरोखरच कौतुकास्पद आहे. ढालगावसह संपूर्ण कवठेमहांकाळ तालुक्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या परीक्षेत ढालगावमधील सहभाग घेतलेल्या सर्व मुलींनी वेगवेगळ्या गटातून प्रथम क्रमांक मिळवला. मंजिरी मकरंद कदम, वेदिका कृष्णदेव कदम, मैथिली मिथुन कदम, अन्विषा बाळासो देसाई, कुमारी आरोही अजितराव खराडे या सर्व मुलींचा यात सहभाग होता. या सर्वांना संगीत विशारद गुरुवर्य हरिभक्त परायण श्री भार्गवराम महाराज सपकाळ सर कुची यांनी सुरपेटी गायनाचं शिक्षण दिलंय. त्यांच्यासोबत हरिभक्त परायण गुरुवर्य कृष्णाजी महाराज ढालगावकर यांचंही मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.